आज आपण एक थरारक गोष्टीबद्दल बोलणार आहोत. विश्वाचं तापमान, विश्व काय आहे, त्याचं तापमान काय आहे आणि हे सगळं आपल्या आयुष्याशी कसं जोडलं आहे, चला जाणून घेऊया. मित्रांनो, विश्वाचं सरासरी तापमान साधारणतः काय असेल? 20 डिग्री, 25 डिग्री, -20 डिग्री? नाही मित्रांनो, विश्वाचं सरासरी तापमान आहे साधारण -270.42 डिग्री सेल्सिअस. हो, -270.42 डिग्री सेल्सिअस. हे ऐकलत ना? हे म्हणजे ॲब्सोल्यूट झिरोच्या फक्त 2.73 डिग्री केल्विनवर. याला म्हणतात कॉस्मिक मायक्रोवेव्ह बॅकग्राऊंड रेडिएशन. हे तापमान आहे बिग बँगचं. एक स्मारक जे विश्वाच्या जन्मापासून आजपर्यंत आपल्याला सांगते की विश्व किती थंड आहे. पण थांबा, यातून आपल्याला काय शिकायचं? विश्व इतकं थंड असलं तरी त्यात एक ऊर्जा आहे, जीव आहे आणि आपण सुद्धा त्याचाच भाग आहोत. मित्रांनो, विश्वाचं तापमान थंड आहे, पण आपला उत्साह आणि जिज्ञासा गरमागरम असली पाहिजे. विश्वातल्या प्रत्येक गोष्टीचं एक रहस्य आहे आणि ते शोधण्याची ताकद आहे आपल्यात. मग आपण थांबायचं का? नाही. चला, रोज काहीतरी नवीन शिकूया आणि विश्वाच्या रहस्याचा पाठलाग करूया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला का? लाईक करा, कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला विश्वाबद्दल जाणून घ्यायचं का आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन रहस्य घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.